नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की शंकराला कोणते फूल अर्पण केले की कोणते फायदे होतात, हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, वाहन सुखासाठी चमेली फूल शंकराला अर्पण करावे. श्रीमंत होण्यासाठी कमळ फूल, शंखपुष्पी किंवा बिल्वपत्र शंकराला अर्पण करावे. विवाहातील समस्या सोडविण्यासाठी बेलाचे फूल शंकराला अर्पण करावे. यामुळे योग्य वधू आणि वर मिळतात. पुत्रप्राप्तीसाठी धोतराचे लाल फूल शंकराला अर्पण करा. जर आपल्याला हे मिळाले नाही तर सामान्य धोतराचे फूल अर्पण करा. मानसिक तणाव दूर करण्यासाठी पारिजातक फूल शंकराला अर्पण करा. जुहीची फुले शंकराला अर्पण केल्याने अन्न व संपत्तीची कमतरता राहत नाही. अगस्त्याची फुले शंकराला अर्पण केल्याने आदर मिळतो. कण्हेरीची फुले शंकराला अर्पण केल्याने वस्त्र आभूषण इच्छा पूर्ण होतात. दुर्वा शंकराला अर्पण केल्याने आयुष्य वाढते. पांढरे कमळ शंकराला अर्पण केल्याने सुख आणि शांती लाभते. तर मंडळी, आशा करते ही छोटीशी माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.